अतिशय उत्साहात साजरा होत आहे आमचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी युनो मध्ये हा प्रस्ताव ठेवला तेव्हापासून अनेक देशामध्ये पूर्ण विश्वामध्ये योग दिन उत्साहात साजरा होतो आहे योग विज्ञान आणि आयुर्वेद आमची संस्कृती इतिहास आणि विरासत संपूर्ण विश्वाच्या आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे आमचे अनेक योग शिक्षक अनेक देशामध्ये योग विज्ञानाचा प्रसार करत आहेत मला विश्वास आहे की शरीर स्वास्थ्य उत्तम ठेवण्याकरता योगाचा अतिशय चांगला उपयोग आहे मी नियमितपणे प्राणायाम आणि योग जवळपास दीड ते दोन तास करतो त्याचा मला खूप फायदा झाला आहे माझी विनंती आहे की सर्व जनतेने नियमितप्रमाणे नियमित जर अशा प्रकारे योगास प्राणायाम केला तर आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज पडणार नाही पुन्हा एकदा जनतेच्या स्वास्थ्याकरता माझ्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार थँक्यू